नमस्कार विद्यार्थ्यांनो, बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्लिशचे टी सी एस आणि I B P एसने विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे fear of dead body. Fear म्हणजे काय? भीती. आणि फोबिया म्हणजे काय? जिथे पण फोबिया हा शब्द दिसेल तर ते काय? भीती. फोबिया म्हणजे भीती, फोबिया म्हणजे फिअर. तर डेड बॉडी पासून भीती वाटते त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात नेक्रोफोबिया. नेक्रोफोबिया म्हणजे काय? Fear of dead body. Question number second आहे fear of public place, large or open places. बघा, पब्लिक प्लेसेस पासून भीती वाटणे किंवा मोठ्या एरियापासून किंवा जो ओपन स्पेस असतो, ज्या ग्राउंड वगैरे, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ॲगोराफोबिया. ॲगोराफोबिया म्हणजे काय? Fear of public places, large or open places. Open places पासून भीती वाटणे त्याला काय म्हणतात? Agoraphobia, public places large. Question number third आहे fear of being confined in a particular place. म्हणजे एखाद्या बंद कमऱ्याची भीती, जसं लिफ्ट झालं, एखाद्या कमऱ्यामध्ये जिथे असं पॅक असते, जस्ट लाईक लिफ्ट वगैरे, क्लोज कमरा, fear of being confined in a particular place, एखाद्या अशा ठिकाणी ठेवणे, जस्ट लिफ्ट झालं, बंद रूम, तर त्याला काय म्हणतात? क्लॉस्ट्रोफोबिया. त्याला काय म्हणतात? क्लॉस्ट्रोफोबिया, बंद कमऱ्याची भीती. फिअर ऑफ हाईट, बघा हाईट पासून भीती वाटणे भरपूर लोक भरपूर लोकांना वाटते, तर त्याला काय म्हणतात? ॲक्रोफोबिया. ॲक्रोफोबिया म्हणजे काय असते? Fear of height. Question number पाच आहे फिअर ऑफ वॉटर. पाण्याची भीती म्हणजे ॲक्वाफोबिया किंवा हायड्रोफोबिया. हायड्रोफोबिया किंवा ॲक्वाफोबिया म्हणजे fear of water. Question number six आहे बुक्स, बिब्लिओफोबिया. बिब्लिओफोबिया म्हणजे काय? फिअर ऑफ बुक्स, पुस्तकांपासून भीती वाटणे. आणि एक असते बुक्स लवर, त्याला काय म्हणतात? बिब्लिओफाईल. बुक्स लवरला काय म्हणतात? बिब्लिओफाईल. आणि बिब्लिओफोबिया म्हणजे फिअर ऑफ बुक्स, पुस्तकांची भीती. क्वेश्चन नंबर सेवन आहे फिअर ऑफ क्राऊड. क्राऊड म्हणजे काय? गर्दी. गर्दीची भीती वाटणे म्हणजे काय? डेमोफोबिया. डेमोफोबिया म्हणजे काय? क्राऊड, फिअर ऑफ क्राऊड, गर्दीची भीती वाटणे, डेमोफोबिया. फिअर ऑफ वुमन. वुमनसाठी कोणता शब्द असतो? गायनो. जिथे पण गायनो शब्द दिसेल तो वुमनसाठी. तर गायनोफोबिया म्हणजे काय? Fear of woman. गायनोफोबिया म्हणजे fear of woman. Question number nine आहे फिअर ऑफ डेप्थ. डेप्थ म्हणजे काय? गहराई.
तर याच्यासाठी काय शब्द आहे? तर फिअर ऑफ डेप्थ म्हणजे बाथोफोबिया. बाथोफोबिया म्हणजे fear of depth. Question number ten आहे, फिअर ऑफ अगलीनेस म्हणजे सांगा, फिअर ऑफ अगलीनेस म्हणजे काय असते? कॅकोफोबिया. कॅकोफोबिया म्हणजे फिअर ऑफ अगलीनेस. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. तर फिअर ऑफ फॉरेनर्स, फॉरेनर्स किंवा stranger, fear of stranger, fear of foreigners किंवा फिअर ऑफ स्ट्रेंजर, तर त्याला काय म्हणतात? झेनोफोबिया. झेनोफोबिया म्हणजे फिअर ऑफ फॉरेनर्स किंवा fear of strangers. Question number बारा आहे, फिअर ऑफ ब्युटी. तर सांगा, तर फिअर ऑफ ब्युटी म्हणजे कॅलोफोबिया. कॅलोफोबिया म्हणजे फिअर ऑफ ब्युटी, सुंदरतेची सुद्धा भीती वाटणे, तर त्याला काय म्हणतात? कॅलोफोबिया. लक्षात असू द्या, हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले आहे. Fear of trees, fear of trees म्हणजे झाडांची भीती, तर त्याला काय म्हणतात? डेंड्रोफोबिया. डेंड्रोफोबिया म्हणजे फिअर ऑफ ट्रीज, झाडांची भीती वाटणे. क्वेश्चन नंबर चौदा आहे, fear of colours. Fear of colours, कलर्ससाठी काय? क्रोमोफोबिया. क्रोमोफोबिया म्हणजे फिअर ऑफ कलर्स, रंगाची भीती वाटणे. क्वेश्चन नंबर पंधरा आहे, fear of fire. Fear of fire, fire म्हणजे आग, आगीची भीती वाटणार काय म्हणतात? पायरोफोबिया. पायरोफोबिया म्हणजे fear of fire. Question number sixteen आहे, फिअर ऑफ डॉग्स. तर कुत्र्यांची भीती वाटणे याला काय म्हणतात? त्याच्यासाठी कोणता शब्द आहे? तर बघा याच्यासाठी आहे सायनोफोबिया. सायनोफोबिया म्हणजे काय? Fear of dogs. Question number सतरा आहे, किलिंग ऑफ वन फादर्स, स्वतःच्या वडिलांची हत्या करणे, त्याला काय म्हणतात? पॅट्रिसाइड. पॅट्रिसाइड म्हणजे काय? किलिंग ऑफ वन्स फादर, स्वतःच्या वडिलांची हत्या करणे. किलिंग ऑफ वन्स मदर, स्वतःच्या आईची हत्या करणे, त्याला काय म्हणतात? मॅट्रिसाइड. स्वतःच्या आई, मॅट्रिसाइड म्हणजे किलिंग ऑफ वन्स मदर, स्वतःच्या आईची हत्या करणे. क्वेश्चन नंबर एकोणीस आहे, किलिंग ऑफ वन्स ब्रदर, स्वतःच्या भावाचा खून करणे, स्वतःच्या भावाचा खून करणे, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात फ्रॅट्रिसाइड. फ्रॅट्रिसाइड म्हणजे killing of one's brother.
क्वेश्चन नंबर वीस आहे किलिंग ऑफ वन्स पॅरेंट्स, स्वतःच्या आईवडिलांची हत्या करणे, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात पॅरिसाइड. पॅरिसाइड म्हणजे किलिंग ऑफ वन्स पॅरेंट्स, स्वतःच्या आईवडिलांची हत्या करणे म्हणजे पॅरिसाइड. क्वेश्चन नंबर एकवीस आहे किलिंग ऑफ वन्स वाईफ, स्वतःच्या बायकोची हत्या करणे, त्याला काय म्हणतात? तर बघा त्याला म्हणतात युक्सोरो युक्सोरीसाइड. युक्सोरीसाइड म्हणजे काय? स्वतःच्या बायकोची हत्या करणे, खून करणे. किलिंग ऑफ वन सिस्टर, स्वतःच्या बहिणीचा खून करणे, स्वतःच्या बहिणीचा खून करणे, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात सोरोरीसाइड. तर त्याला काय म्हणतात? सोरोरीसाइड म्हणजे स्वतःच्या बहिणीची हत्या करणे. क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री आहे किलिंग ऑफ वन्स हजबंड, स्वतःच्या पतीची हत्या करणे, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात मेरिटीसाइड. त्याला काय म्हणतात? मेरिटीसाइड. स्वतःच्या पतीची हत्या करणे काय म्हणतात त्याला? मेरिटीसाइड. लक्षात ठेवा, सध्या ट्रेंडमध्ये आहे ड्रम, निळा ड्रम ट्रेंडमध्ये आहे. किलिंग ऑफ वन चाइल्ड, स्वतःच्या मुलाची हत्या करणे, स्वतःच्या मुलाची हत्या करणे त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात, बघा इथे ऑप्शन चुकीचे आहे, त्याला म्हणतात फिलिसाइड. त्याला काय म्हणतात? फिलिसाइड. स्वतःच्या मुलाची हत्या करणे काय म्हणतात त्याला? फिलिसाइड. ऑप्शन चुकीचे आहे. अरे क्वेश्चन नंबर पंचवीस आहे killing of a infant. Killing of a infant म्हणजे काय? नवजात शिशु, नवजात शिशुची हत्या करणे त्याला काय म्हणतात? इन्फॅन्टिसाइड. स्वतः सॉरी नवजात शिशुची शिशुची हत्या करणे त्याला काय म्हणतात? Infanticide. Killing of a particular race of people म्हणजे एखाद्या समुदायातील व्यक्तींची हत्या करणे, संपूर्ण समुदाय नष्ट करणे, तर त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात जिनोसाइड. एखादा संपूर्ण समुदाय नष्ट करून टाकणे त्याला काय म्हणतात? Genocide. Killing of a particular race of people. Question number twenty seven आहे किलिंग ऑफ ए फोएट, तर सांगा याला काय म्हणतात? तर याला म्हणतात foeticide. Killing of a foetus याला म्हणतात फोएटिसाइड. किलिंग ऑफ फॉयटस आहे, sorry killing of foetus. Killing of a dog, कुत्र्याची हत्या करणे, कुत्र्याची हत्या करणे याला काय म्हणतात? तर याला म्हणतात कॅनिसाइड. कुत्र्यांची हत्या करणे याला काय म्हणतात? कॅनिसाइड.
Question number twenty nine आहे किलिंग ऑफ ए मॅन, तर याला काय म्हणतात? माणसाची हत्या करणे, याला म्हणतात homicide. Killing of a man म्हणजे होमिसाइड. क्वेश्चन नंबर थर्टी आहे किलिंग ऑफ ए स्नेक, तर याला काय म्हणतात? हर्पेटिसाइड. हर्पेटिसाइड्स म्हणजे killing of a snake. Question number thirty one आहे fear of heights is termed as. Fear of height याला काय म्हणतात? ॲक्रोफोबिया. बघा झालाय आधीच. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केले तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. बघा नेफोफोबिया, नेफोफोबिया म्हणजे काय? तर त्याला काय म्हणतात? फिअर ऑफ क्लाउड्स, ढगांची भीती वाटणे. ढगांची भीती वाटणे म्हणजे काय? नेफोफोबिया. क्वेश्चन नंबर थर्टी थ्री आहे प्लुटोमॅनिया म्हणजे काय असते? तर प्लुटोमॅनिया म्हणजे मॅनिया म्हणजे काय? एखाद्या गोष्टीसाठी पागल असणे. मॅनिया म्हणजे काय? एखाद्या गोष्टीसाठी पा-, पागल असणे. प्लुटोमॅनिया म्हणजे काय? पैशांसाठी पागल असणे. मॅनिया फॉर मनी म्हणजे plutomania. What is the meaning of sociophobia? बघा म्हणजे सोशिओफोबिया म्हणजे काय? फिअर ऑफ सोशल इव्हॅल्युएशन म्हणजे समाजापासून भीती वाटणे, तर त्याला काय म्हणतात? Fear of social evaluation. Question number thirty five आहे what is the meaning of microphobia? नावावरूनच समजते, fear of small things. Micro म्हणजे काय? Fear of small things. Six my micro म्हणजे काय? Ten raise to the power minus six. आणि नॅनो म्हणजे काय असते? Ten raise to the power nine. एवढी छोटी वस्तू म्हणजे नॅनो, आणि मायक्रो म्हणजे ten raise to the power minus six म्हणजे मायक्रो. हे सुद्धा लक्षात असू द्या तुम्ही, जीके मध्ये विचारल्या जाते. क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स आहे which of the following phobias causes an intense fear of sleep? तर बघा, तर त्याला काय म्हणतात? सोमनीफोबिया, झोपेची भीती वाटणे, तर त्याला काय म्हणतात? सोमनीफोबिया. हा शब्दच झोपेशी रिलेटेड आहे, somni. Question number thirty seven आहे which of the following physical symptoms is common when you experience a phobia? तर बघा, जेव्हा तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटणे तेव्हा फिजिकल सिम्पटम काय, फिजिकल सिम्पटम्स काय असते म्हणजे काय लक्षणे होतात? तर रॅपिड हार्टबीट. जेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटते तर आपले हार्टबीट्स वाढल्या जातात. क्वेश्चन नंबर थर्टी एट आहे which of the following situation can make a person with germophobia feel extremely anxious? तर गर्माफोबिया म्हणजे काय? हात मिळवण्याची भीती वाटणे. Shaking hand with other people, shaking hand with other people त्याला काय म्हणतात? गर्माफोबिया.
क्वेश्चन नंबर थर्टी नाईन आहे, which of the following fictional character has fears to growing old, also known as gerascophobia? तर त्याला काय म्हण तर हा गेरॅस्कोफोबिया कोणाला झाला होता म्हणतात, तर सांगा. तर याचा आन्सर येणार, एक मिनिट. तर बघा विद्यार्थ्यांना, गेरॅस्कोफोबिया हा पीटर पॅनला झाला होता. क्वेश्चन नंबर फोर्टी आहे, if you had agoraphobia you may be afraid of doing what? Agoraphobia झाला तर you may be afraid of, तर तुम्हाला काय करायची भीती वाटेल? तर घर घराच्या बाहेर जाण्याची भीती वाटेल. केव्हा? जेव्हा ॲगोराफोबिया होईल तेव्हा. ॲगोराफोबिया म्हणजे काय? शोष ओपन प्लेस पासून भीती वाटणे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी वन आहे, you may want to avoid which of the following areas if you had xylophobia? तर बघा, झायलोफोबिया म्हणजे काय? जंगलांची भीती वाटणे. झायलोफोबिया म्हणजे काय? फॉरेस्टची भीती वाटणे, जंगलाची भीती वाटणे. क्वेश्चन नंबर फोर्टी टू आहे, what is the name of the fear of phobias itself? हा, म्हणजे तर याला म्हणतात फोबोफोबिया. याला काय म्हणतात? फोबोफोबिया. क्वेश्चन नंबर फोर्टी थ्री आहे, what is, हा एवढा मोठा शब्द आहे, वाचा, काय वाचायचा आहे तर वाचा. त्याला काय म्हणतात? फिअर ऑफ लॉंग वर्ड्स, मोठ्या शब्दांची भीती वाटणे, मोठ्या शब्दांची भीती वाटणे. त्या डिसीजचं नाव काय? तर बघा, एवढं मोठं नाव आहे, फिअर ऑफ लॉंग वर्ड्स. समजलं? क्वेश्चन नंबर फोर्टी फोर आहे, which of the following is the most common phobias in the world? तर बघा, which of the following is the most common phobias in the world? तर काय म्हणते, जगात कॉमन फोबिया कोणता आहे? तर ते आहे फिअर ऑफ, हे डिअर झालं सर्व, फिअर ऑफ स्पायडर. तर त्याला काय म्हणतात? फिअर ऑफ स्पायडर, ॲरकोनोफोबिया. त्याला काय म्हणतात? Arachnophobia, fear of spider. Question number forty five आहे, Adolf Hitler, Benito Mussolini, Napoleon Bonaparte and Alexander the Great all had which type of phobia in common? ते यांच्यामध्ये कोणता फोबिया कॉमन होता? तर बघा, तर त्याचं नाव आहे Fear of cats, fear of cats त्याला काय म्हणतात? Ailurophobia. Fear of cats, ailurophobia. Question number forty six आहे, what is atychiphobia? Atychiphobia कशाला म्हणतात? तर याला म्हणतात इम्परफेक्शन, फिअर ऑफ इम्परफेक्शन याला काय म्हणतात? Atychiphobia. Question number forty seven आहे, निओफोबिया. निओफोबिया म्हणजे काय असते? नवीन गोष्टींची भीती वाटणे, fear of new things. Fear of new things म्हणजे निओफोबिया. बघा विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रकारचे फोबिया चे one word substitution घेऊन आलो आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. What is the fear of being bitten? Being bitten म्हणजे काय? एक मिनिट. हा, बीइंग बिटन म्हणजे मार खाण्याची भीती वाटणे. बीइंग बिटन म्हणजे मार खाण्याची भीती वाटणे, त्याला काय म्हणतात? रॅडोफोबिया. रॅडोफोबिया म्हणजे fear of being bitten, fear of being bitten म्हणजे मार खाण्याची भीती वाटणे. क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन आहे, if you have halophobia what are you afraid of? तर बघा, हॅलोफोबिया म्हणजे fear of speaking, fear of speaking, बोलण्याची भीती वाटणे म्हणजे काय असते? हॅलोफोबिया, फिअर ऑफ स्पीकिंग याला काय म्हणतात? हॅलोफोबिया. क्वेश्चन नंबर फिफ्टी आहे, if you have halophobia what are you afraid of? तर ते स्पीकिंग, स्पीकिंग झालं ना. Who had a fear of the dark? तर बघा, डार्कची भीती वाट कोणाला होती डार्कची भीती? तर तो होती थॉमस एडिसनला, डार्कला. आणि डार्कची भीती वाटणे त्याला काय म्हणतात? फिअर ऑफ डार्क, त्याला म्हणतात निक्टो नॅक्टो फिअर ऑफ डार्क, डार्कची भीती वाटणे त्याला काय म्हणतात? नॅक्टोफोबिया. बघा विद्यार्थ्यांनो, आजचे प्रश्न इथंच संपले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.